स्पष्ट केली होती शि जेव्हा आपण येते तो का हे ठाकरे गटातच होते त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी राजकारणात सक्रिय नाही आहे मात्र सध्या तरी ते शिवसेना ठाकरे गटातच मिळत नाही अशा त्यांना पण मला युतीच्या बॅनरवर त्यांचे फोटो टाकत आहेत दादांचा फोटो वापरण्यात जातोय त्यांच्या बॅनरवर दादांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे मी जळगाव या संपूर्ण राजकारणात काही दिवस अलिप्त आहेत पण काही लोकांना बाळासाहेबांचे फोटो सुरेशदादांचे फोटो घेतल्याशिवाय मतं मिळतील की नाही याची भीती आहे म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय ते फोटो लागले गेलेले आहेत दादांचा हा आशीर्वाद आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिवसेनेसोबत असलेल्याचा कित्येक वेळा जाहीरपणे सांगितलेला आहे तर त्याच्यामुळे विरोधकांना भीती असल्यामुळे त्यांनी त्यांचा तो फोटोचा वापर चालू ठेवलेला आहे शंभर टक्के त्यांच्या मागे जर जनता असती तर त्यांना नरेंद्र मोदींचाच फक्त फोटो लावण्याची गरज लागली नसती जळगावात असलेल्या गेल्या कित्येक वर्षातल्या समस्या जळगावात गेले कित्येक वर्ष मंत्री पालकमंत्री तेच राहिलेले आहेत महानगरपालिका सुद्धा काही वर्ष त्यांच्या ताब्यात होती आणि या सगळ्याचं फेल्युअर ते काहीच करू शकले नाहीत त्याच्यामुळे जनता त्यांच्या सोबत नाही त्याच्यामुळे फक्त नेत्यांच्या फोटोवरच ते राजकारण करू शकतात आता ते तो स्वभाव धर्म आहे त्याला तुम्ही आणि मी काय करणार ज्याच्याकडे स्वतःचं काही नसतं तो तो अस्तित्व टिकवायसाठी असेच धंदे करू शकतो आता कोण करता जगजाहीर आहे तुम्हाला सांगा तुम्ही मला तुम्हाला माहिती आहे जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर कोणाचं नाव येतं जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर तुम्ही ज्यांना महाराष्ट्रात संकट मोचन म्हणून सांगता तेच संकटात सापडले त्याच्यामुळे त्यांना हे सगळे धंदे करावे लागतात संकटात सापड तुमच्याच माध्यमातून मला कळलेलं आहे की त्यांची महाराष्ट्राचा दौरा सोडून जळगावात थाडमनुसू बसलेत तर आपल्याला याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे शंभर टक्के तसंच आहे ना नाहीतर मग उमेदवाराचा फोटो का लागला नसता लोकांमध्ये उमेदवारांचा चेहरा जायला पाहिजे आपल्या पक्षाचा उमेदवार कोण आहे त्याच्या भूमिका काय आहेत त्याची विजन काय आहे हे लोकांपर्यंत पोचण्यापेक्षा मोदींचा चेहरा हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे बाकी त्यांच्याकडे दुसरं काही नाही आहे भाजप संभ्रमात आहे का उमेदवारी आता हा प्रश्न माझ्यापेक्षा त्यांना विचारला तर बरं पडेल कारण त्यांच्याकडनंच वेगवेगळ्या स्टेटमेंट देत आहेत मागील निवडणुकीप्रमाणे यावर्षीही म्हणजे या निवडणुकीतही भाजप ऐन टाईमवरती उमेदवार बदलायच्या हालचाली करत आहे असा काही गुप्त बैठका भाजपच्या सुरू आहे मला वाटतं स्मिता ताईनात हा प्रश्न विचारला तर बरं होईल की बाबा तुमच्या तुमची उमेदवारी नक्की आहे का आपण जर स्मितादाईनं विचारलं तर ह्याचं चांगलं उत्तर त्याच देऊ शकतील ज्या हॉटेलमध्ये आपल्या बैठका भाजप बैठक आता आज जयंत पाटलांचा जो दौरा होता साहेबांचा तो पूर्व नव्हता कदाचित समोरच्याने सुद्धा आता काय झालं आहे सगळी मैदानं ही आनंद मिळाव्याला सगळी आरक्षित झालेली आहेत कुठे काही मैदानं नाही त्याच्यामुळे हॉटेलचे हॉल्स किंवा सा मंगल कार्यालय हा एकच पर्याय राहिलेला आहे कदाचित एअरपोर्टच्या जवळ आहे म्हणून जयंत पाटील साहेबांनी उपलब्ध असलेल्यामुळे ते आले असतील आणि भाजपवाल्याने घेतलं असेल कदाचित काही भाजपची लोकं आधी ते वरती प्रवेशसुद्धा करतील तो सोपं व्हायला जायला पाहिजे म्हणून ते कदाचित तिकडे असेल संपर्कात आता समज तुम्हाला एवढंच सांगतो कोण संपर्कात आहे काय त्याविषयी टप्प्याटप्प्याने काही गोष्टी आपल्याला कळतील